नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव अहमदपूर, औराद, शहाजानी व तसेच लातूर, लातूर मुरड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आज आवक 1214 क्विंटल, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4133 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4356 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आज आवक 1785 क्विंटल, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4055 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4260 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 31,573 क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4340 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. लातूर मुरड या ठिकाणी आवक 360 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त 4300. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त 4251 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.